नमस्कार. बुद्ध पौर्णिमेनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, रेल्वे स्टेशन, नांदेड येथे अर्पण ब्लड बँक नांदेडच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अर्पण ब्लड बँकचे संचालक सुदर्शन आदमनकर यांच्या वतीने अभिवादन करण्यात आले व रक्तदात्यांना गौतम बुद्ध यांची फोटो देऊन त्यांचे आभार मानण्यात आले.
आज दिनांक तेवीस पाच दोन हजार पा चोवीस रोज गुरुवार रोजी स्टेशन रोड या अर्पण रक्तपेढीतर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. तरी सर्व रक्तदात्यांना आवाहन करण्यात येते की जास्तीत जास्त रक्तदान करावे आणि रक्तपेढीस सहकार्य करावे.
नांदेड शहरामध्ये सध्या रक्तपुरवठा खूप कमी पडत आहे, तर यावर आपण नागरिकांना काय आवाहन?
थॅल्सेमिया तसेच गरोदर स्त्रियांना रक्तदानाचा खूप आता सध्या गरज आहे. उन्हाळा पण ऊन पण जास्त वाढत आहे, त्याच्यामुळे रक्तदात्यांनी जास्तीत जास्त येऊन आपण रक्तदान करावे हीच आपल्याला विनंती करण्यात येत आहे.
रक्तपेढीतर्फे आपण भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन हे रेल्वे स्टेशन समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर केलं होतं. बऱ्याच रक्तदात्यांना रक्तदान केलेलं आहे आणि आपल्याला सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे रक्ताची चणचण भासत आहे, कारण की डिलिव्हरीचे काही पेशंट आहेत, थॅलेसिमियाचे पेशंट आहेत, त्यांना सातत्यानं रक्ताचा आपल्या रक्तपेढीतर्फे पुरवठा केला जात असतो. सध्या रक्तदानी काळाची गरज आहे, कारण की मानवी रक्ताला मानवी रक्ताशिवाय पर्याय नाही आणि रक्त मानवी रक्त हे कोणत्याही कारखान्यात बनत नाही. त्याच्यामुळं रक्तदात्यांना मी या कॅम्पच्या माध्यमातून अशी विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने आज रक्तदान करावे आणि यापुढे सुद्धा रक्तदान शिबिर काही घ्यायचे असेल तर आपण नक्कीच अर्पण रक्तपेढी.